Police अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक गजानन पळगन यांनी बाजारपेठ पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक मंगेश जाधव व इतर पोलीस अंमलदार यांचे तपास पथक तयार करून तपास सुरू केला. सदर तपास पथकामार्फत मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न चालू असताना सदर पथ पथकाला खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाली की मुक्ताईनगर तालुक्यातील संशयित आरोपी हे चोरीतील मोटरसायकल घेऊन न्यू एरिया वार्ड भुसावळ या परिसरात मोटरसायकल चोरी करण्याच्या उद्देशाने येणार आहे. मिळाले माहितीच्या अनुषंगाने तपास पथकाने दिनांक बावीस पाच दोन हजार चोवीस रोजी रात्री सापळा लावून सदर संशयित यास नंबर प्लेट नसलेल्या मोटरसायकलसह ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याच्या कब्जात असलेली मोटरसायकल ही चोरीच्या असून सदरबाबत भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळाली. म्हणून त्यास सदर गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता तो अल्पवयीन असल्याचे लक्षात आले व त्याने त्याचे इतर दोन अल्पवयीन साथीदारांसह एकूण आठ मोटरसायकल या भुसावळ, जळगाव व मुक्ताईनगर या परिसरातून चोरी केल्याची कबुली दिली. सब सदर तपास दरम्यान वरील पोलीस पथकाने एकूण आठ मोटरसायकल हस्तगत केल्या व सदर अल्पवयीन मुलामागे आणखी कोणी इसम हे चोरी करण्यात सहभागी आहे का याबाबत अधिक तपास सुरू आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे, भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गजानन पळगन यांच्या मार्गदर्शनाखाली भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक मंगेश जाधव, पोलीस हवालदार Vijay Nerkar, police head constable Raman Suralkar, police head constable Umakant Patil, police शिपाई प्रशांत परदेसी, पोलीस शिपाई योगेश माळी, पोलीस शिपाई जावेद शाह, पोलीस शिपाई अमर आढाळे, पोलीस शिपाई प्रशांत लाड यांनी केली आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.